सर्व योजनेतील पैसे आता डी बी टीद्वारे येणार आहेत. डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, शासन निर्णय अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी लागलेला आहे. कोणकोणत्या योजनेचे पैसे डी बी टीद्वारे मिळणार आहे हे आपण या शासन निर्णयातनं समजून घेऊया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, केंद्र व राज्य पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत असा शासन निर्णय अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लावण्यात आलेला आहे. केंद्र व राज्य पुरस्कृत विशेष सहाय्य योजना कोणकोणत्या आहेत ते आपण खाली स्क्रोल करून पाहूया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत म्हणजे राज्याच्या या दोन योजना आहेत. यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या राज्य सरकारच्या योजना आहेत. त्याचबरोबर केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना, त्याचबरोबर इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या तीन योजना केंद्र शासनाच्या आहेत. एकूण पाच योजनेचे पैसे आता डी बी टीद्वारे येणार आहेत. या शासन निर्णयानुसार थोडक्यात महत्त्वाचे म्हणजे राज्य शासनाच्या दोन संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना, त्याचबरोबर केंद्र शासनाच्या तीन इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन आणि इंदिरा गांधी दिव्यांग निवृत्तीवेतन अशा सर्व मिळून केंद्राच्या आणि राज्याच्या पाच योजनेतील पैसे आता डी बी टीद्वारे सोडण्यात येत आहे. या पाच योजनेतील कोणत्याही योजनेचा लाभार्थी लाभ घेत असेल तर त्याने आपले D B T account check करा. म्हणजे त्यांनी आधारच्या साईटवरती आधार सीडिंग आहे का हे एकदा चेक करा आणि आधार सीडिंग असलेले तुमचे कोणते बँक अकाउंट आहे हे एकदा चेक करून घ्या. त्याच अकाउंटमध्ये तुमचे इथून पुढील या पाच योजनेचे पैसे येणार आहेत. दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. गरजू मित्रांना आणि या योजनेच्या लाभार्थ्यांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण अपडेटसाठी myboli marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.